तुम्ही पर्यावरणपूरक गणपती उत्सव कसा साजरा कराल या विषयाचं अत्यंत छान आणि मार्मिक विवेचन करणारं हे अप्रतिम भाषण. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा.
कृतिका नरेंद्र बोरसे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक पंचवीस. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी आम्हाला ताई व दादा शिकवायला आले होते की की गणपती कसे बनवायचे. मग आमच्या शिक्षकांनी आम्हाला शाडू मातीही दिली आणि त्या शाडू मातीचे आम्ही सर्वांनी गणपती बनवले आणि आम्ही असा निश्चय केला की आम्ही तेच गणपती घरी बसवणार आहोत. आणि आपले जे गणपती बसवण्याचे दहा दिवस जे आहेत त्याचे जे निर्माल्य निघणार आहे ते आम्ही झाडांना टाकणार आहोत आणि आपले गणपती जे आहेत ते आम्ही बादलीत विसर्जन विसर्जन करणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.